नमस्कार, मी कविता, कविताज किचन आणि व्लॉग मराठी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे रेशनच्या तांदळाचा असा सुंदर पदार्थ खिचू. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तो मी कसा बनवला तो तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी जाड बुडाची कढाई घेतलेली आहे. तुमच्याकडे मोठं पातेलं असेल जाड बुडाचं तुम्ही तेही घेऊ शकता. तर आता इथे आपण आपण इथे चार वाट्या इतकं पाणी मोजून घेतोय. तर आपण ज्या वाटीने आपण पीठ घेणार आहोत ना त्याच वाटीने आपल्याला पाणी जास्त घ्यायचे. तर आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. तर आता इथे मी मला दीड वाटीचा खिचू बनवायचा होता, तर मी इथे दीड वाटीचं पिठाचं प्रमाण होतं, तर इथे मी चार वाट्या इतकं पाणी मोजून घेतले. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता सुरुवातीला आपण इथे पाणी घातल्यानंतर गॅस चालू करून घेतला आहे आणि इथे तुमच्याकडे पांढरं तीळ असेल तर तुम्ही पांढरं तीळ घालू शकता, खूप छान लागतात. इथे आपण पांढरं तीळ घालून घेतलेले. इथे मी थोडंसं ओवा आणि जिरं घेतलेलं आहे. तुम्हाला ओवा आणि जिरं बारीक कुटून घालायचं असेल तर तुम्ही तसंही घालू शकता. आता इथे आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली, तर कोथिंबीरमुळे ह्या पदार्थाची चव खूप छान येते आणि रंग पण छान येतो. तर आपल्याला इथे छान अशी हिरवी कोथिंबीर कट करून घालायची. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, आणि कोथिंबीर कट करून घातल्यानंतर आपल्याला त्याची छान अशी उकळी येऊ द्यायची. तर इथे आपण सुरुवातीला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबानेच ठेवायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता इथे आपण थोडंसं हिंग घालून घेणार आहोत. तर हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर काही हरकत नाही. तर आता इथे आपण याच्या ह्या पाण्याची छान अशी उकळी येऊ देणार आहोत. तर या प्रोसेसला पाच मिनटं लागतात. तर छान अशी उकळी येईपर्यंत आपण थांबणार आहोत. तर इथे आता मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर आता इथे थोडंसं गरम झाल्यानंतर, उकळी आल्यानंतर आपण इथे पापडखार घालून घेणार आहोत. तुमच्याकडे पापडखार असेल तर तो घाला किंवा आपल्याकडे बेकिंग सोडा वगैरे असतो ना तो पण घातला तरी चालतो. आता इथे पापड घाल घातल्यानंतर आपण छान असं लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे लाटणं असेल किंवा एखादा लाकडी चमचा वगैरे असेल ना तर त्याच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी दीड वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनच्या तांदळाचंच पीठ आहे, पण खूप सुंदर आली होती ही खिचू. एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. आता इथे मी दोन वाटी एवढं भरून घेतलं होतं, पण मी दीड वाटी इतकं पीठ घातलेलं आहे, कारण पाण्याच्या पाण्याच्या हिशोबाने आपल्याला पीठ घालून घ्यायचे. आणि आता इथे मी लाटण्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेते, कारण गुठळ्या मोडायला लाटणं लाटण्यामुळे खूप छान गुठळ्या व्यवस्थित मोडतात आणि खूप छान असं एकसारखं पीठ तयार होतं. तर बघू शकता, जसं आपण नागलीचं पीठ वगैरे घेरून खातो ना तसंच आपल्याला हे तांदळाचं पीठ पण छान असं घेरून घ्यायचे. म्हणजे आमच्याकडे घेरून म्हणतात, तर गोठून घ्यायचे त्या पद्धतीने असं, आणि एकसारखं मिक्स होतं ते छान. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, कारण एक एक स्टेप्स असतात, त्या इकडे तिकडे झाले की मग पदार्थ बिघडतो. तर आता इथे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि ह्या लाटण्याच्या साहाय्याने मिक्स केल्यामुळे एकही गुठळी पडत नाही. आता इथे मी लाटणं छान असं पुसून घेते आणि पुन्हा याची पाच ते सात मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर बघू शकता आता इथे मी लाटणं गरम असल्यामुळे मी लाटण्यानेच व्यवस्थित पुसून घेतलं आणि इथे आपण पाच ते सात मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहोत. म्हणून जाडबुडाचीच कढाई किंवा जाडबुडाचंच पातेलं घ्यायचे आपल्याला, जेणेकरून खाली चिटकायला नको पीठ वगैरे. आता इथे आपण पाच ते सात मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, नवीन असणार तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे आपले पाच मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता आपलं पीठ छान असं शिजून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने एकदा करून बघा. आता मी पुन्हा इथे लाटण्याच्या साहाय्याने छान असं घेरून घेते, मिक्स करून घेते. खूप सुंदर होतो हा पदार्थ, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ह्या पद्धतीने आपण छान असं मिक्स करून घेतल्यानंतर मग आपण तो गरम गरम असंच खायचा आहे. थंड झाल्यावर हा पदार्थ अजिबात चांगला लागत नाही. तर आता इथे मी लगेच गरम प्लेटमध्ये घेते. इथे आता आपण एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये मी हे चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर इथे आपण प्लेट घेतली आणि प्लेटमध्ये हा गरम गरम खिचू घालून घेणार आहोत. आणि खिचू घातल्यानंतर याच्यात तुम्हाला तुमच्याकडे शेंगदाण्याची चटणी किंवा तिळाची चटणी किंवा जवसची चटणी असेल ना तीही चालेल. आणि तुम्हाला चिली फ्लेक्स आवडत असेल तर तुम्ही तेही घालू शकता. इथे मी चिली फ्लेक्सच घालून दाखवलेले आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण तिळाची चटणी घालून पण दाखवलेले. इथे आता आपण थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेतोय. चिली फ्लेक्स घातल्यानंतर मग आपण वरून छान असं एक चमचा तेल घालून घेणार आहोत. तर बघू शकता हा पदार्थ इतका सुंदर झाला होता, मुलांना तर खूप आवडला होता. कुडकुडत्या थंडीत चविष्ट असा पदार्थ नक्की करून बघा आणि खाऊन बघा. नवीन असणार तर सपोर्ट नक्की करा.